अंबाजोगाई शहरात भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांचं आकर्षण ठरले ते योगेश्वरी मैदानावर एन सी सी विभागाचा राष्ट्रीय ध्वजारोहण कार्यक्रम. या कार्यक्रमाला अंबाजोगाई शहर व परिसरातील असंख्य पालकवर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येत एकत्रित येतात. श्री योगेश्वरी मैदानावर एन सी सी विभागाचा राष्ट्रध्वज फडकल्यानंतर विविध गुणदर्शन व एन सी सी विभागाचे परेड संचलन पाहावयास मिळते. यावर्षीही सव्वीस जानेवारी निमित्त एन सी सी विभागाचा राष्ट्रध्वज फडकण्यासाठी श्री योगेश्वरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री चंद्रशेखर बर्दापूरकर सर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी योगेश्वरी शिक्षण संस्थेचे सचिव श्री कमलाकर चौसाळकर, संचालिका ॲडव्होकेट कल्याणीताई विरदे, श्री अंगद कराड, अंबाजोगाई शहर व परिसरातील महाविद्यालयाचे प्राचार्य, सैन्य दलात भरती झालेले एन सी सी कॅडेट यावेळी यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये प्रशांत क्षीरसागर, गोविंद जावीर, गोरख राठोड, शुभम म्हेत्रे यांचा सत्कार करून त्यांचे अभिनंदन करण्यात आले. मान्यवर पाहुण्याच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकल्यानंतर अंबाजोगाई एन सी सी विभागाचे सेक्टर प्रमुख कॅप्टन व श्री खोलेश्वर महाविद्यालयाचे प्राध्यापक श्री सुंदर खडके, श्री योगेश्वरी महाविद्यालयाचे प्राध्यापक लेफ्टनंट राजकुमार थोरात सर, यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे प्राध्यापक लेफ्टनंट रोहित पाटील, योगेश्वरी महाविद्यालयाच्या प्राध्यापिका lieutenant doctor Sadhana Panale, S R T महाविद्यालयाचे प्राध्यापक लेफ्टनंट पी डी सिंपले, खोलेश्वर माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक व एन सी सी विभागाचे चीफ ऑफिसर श्री शैलेंद्र कंगळे, योगेश्वरी माध्यमिक विभागाचे शिक्षक व थर्ड ऑफिसर संजय कुमार कामटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली एन सी सी विभागाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेली पथसंचलन पाहून उपस्थित हजारो जनसमुदायाकडून टाळ्याचा कडकडाट घेतला. पाहूया Ambajogai Darshan न्यूज चॅनलचे संपादक श्री सतीश मोरे यांनी टिपलेला एन सी सी विभागाचा राष्ट्रध्वज व एन सी सी कॅडेट यांचे पथसंचलन आता आपण पाहूया.
चंद्रशेखरजी बर्दापूर. पाठीमागून येणार. आत्ता नऊ प्लाटून सहभागी झालेले आहेत. या नऊ प्लाटून मध्ये छत्रपती शिवाजी महाराज प्लाटून, विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. स्वर्गात गेल्यावरही ज्यांना देवांनी झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. या भारत मुजा भारत मुखे महान वीर और कुशल प्रशासक छत्रपति शिवाजी राजे को उनके अदम्य साहस के लिए विश्व हमेशा याद करेगा. इसी कारण पहला प्लाटून जो है छत्रपति शिवाजी महाराज प्लाटून. दूसरा प्लाटून है छत्रपति संभाजी महाराज प्लाटून. सभी सुखों को छोड़ के वो स्वराज्य के लिए खड़ा था. सागर में इसने गनीमा का गनीमी कावा किया था, वो धगधगती आग सा शिवा का छावा था. सामने था सिद्दी औरंगजेब फिरंगा, चिक्कदेव राजा, उन सभी को वो भारी. भगत सिंग जो प्लाटून आहे तो प्लाटूनच्या समोरून आता जात आहे. खास बात थी की अकबर ही तुझे डरता था. त्यानंतर राणी लक्ष्मीबाई प्लाटून. चमक उठी सन सत्तावन में वह तलवार पुरानी थी, बुंदेले के हर बालों के मुंह हमने सुनी कहानी थी, खूब लड़ी पर मर्दानी वह झांसी वाली रानी थी. या मा जिजाऊ प्लाटूनच्या तिथं जात आहे. दोन मुलींचे प्लाटून. आपको है हमारा नमन. राजमाता मा जिजाऊला ज्यांनी शिवबाला घडवले त्यांना मानाचा मुजरा करा. अर्जुन प्लाटून आणि शिर्डीचा शेवटचा प्लाटून जो आहे तो या वर्षी असलेले माजी एनसीसी अधिकारी इथे उपस्थित आहेत, त्यांना आपण अभिवादन देत आहोत. यासोबतच ओंकार काशीद, वैष्णवी नेहरकर, आयुष जयस्वाल, आयुष लहुरीकर एनसीसी छात्र गत महिन्यापासून हा सराव करून घेत आहेत. यासोबत आता जो घोष पथक आहे आयुष जयस्वाल, अथर्व कोंडपल्ले, चैतन्य जोगदंड, संजना यादव, रविकिरण पाटेकर, तसाच एक्स कॅडेट असलेला प्रथमेश राठोड, कृष्णा पाथरकर. आपल्या समोर आता जे डब्ल्यू हलू नका.
संचलन आपल्या समोर होणार आहे आणि हे पथसंचलन, या पथसंचलनासाठी चीफ गेस्ट म्हणून असलेले योगेश्वरी शिक्षण संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष छात्र सेनाधिकारी लेफ्टनंट राजकुमार थोरात, छात्र सेनाधिकारी यांनी गत महिन्यापासून हा सुंदर असा सराव मिला के, कंधा से कंधा मिला के, पाँव से पाँव मिला के, एक साथ हाथ मिलाते हुए एनसीसी कॅडेट आपल्या समोर मानवंदना देण्यासाठी येत आहेत. आपला हात जुळून घ्यायचा आहे, सिनियरच्या सोबत मॅच करून घ्यायचा आहे. उठो धरा के अमर सपूतो, पुन्हा नया निर्माण करो, जन जन के जीवन में फिर से नई स्फूर्ति नव प्राण भरो. नया प्रत है, नई बात है, नई किरण है, ज्योति नई, नई उमंगे, नई तरंगे, नई आस सास नई. या छत्रपती शिवाजी महाराज प्लाटूनला नेतृत्व करणारा वैभव हारे आणि परेड कमांडर असलेला हर्षद लाड, काशीनाथ धोत्रे, संभाजीराजे महाराज प्लाटून जो आहे तो आपल्या मंचासमोरून जात आहे. वक्त आने के बाद दे बता देंगे तुझे आसमान, हम अभी से क्या बताए क्या हमारे दिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. हा प्लाटून शहीद भगतसिंग प्लाटून शेख चांद शरीफ त्याचं नेतृत्व करतो आहे. ऋषिकेश नेहरकर रायफल प्लाटूनचं नेतृत्व करत आहे. राणी लक्ष्मीबाई प्लाटूनचं नेतृत्व करणारे प्लाटून आपल्या समोर आहे. हात मॅच करत आपण चालायचं आहे.
पूर्ण हँड स्विंग करायचे आहेत. मैं तूफानों में चलने का आदी हूँ, तुम मत मेरी मंजिल आस करो. मैं जी भर जिया, मैं मन से मरू, लौट कर आऊंगा कुछ से क्या. सैनिकी थाटामध्ये चालणारे आमचे एनसीसी कॅडेट्स पूर्ण आपल्या समोर, ज्यांचा सुंदर असं पथसंचलन होत आहे. हा आपला शेवटचा प्लाटून नेताजी सुभाषचंद्र बोस प्लाटून, ज्याचं नेतृत्व गंगणे जयेश करत आहे. बाईक वरती जी मानवंदना दिली जात आहे, यामध्ये सहभागी असणारे सगळे एक्स कॅडेट आणि त्यांनी केलेले प्रयत्न यांना विनम्र असं अभिवादन. सुंदर असा या मातीशी नातं आणखीनही जोडून ठेवणार. पंचवीस वर्षामध्ये major S P Kulkarni sir यांनी चालू ठेवलेली होती, ती अखंडपणे चालू आहे. सिंहासन हिल उठे, राजवंश ने भुकटी तानी थी, पूरे भारत में आई फिर से नई जवानी थी.
भारतीय प्रजा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आज मी सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो.
प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व एन सी सी कॅडेट्स व उपस्थित सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व अशाच प्रकारे आमचा उत्साह वाढावा यासाठी आपण आम्हाला प्रेरणा द्यावी.
खडके सर, यावर्षी प्रजासत्ताक दिनानिमित्त एन सी सी विभागाचा शानदार पथसंचलन झालं. योगेश्वरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष बर्दापूरकर साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. विविध कलागुण आम्हाला या प्रसंगी पाहायला मिळाले. काय वाटते आपणास?
अंबेजोगाई सेक्टरच्या अंबाजोगाई एन सी सी सेक्टरच्या वतीने आज योगेश्वरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बर्दापूरकर यांनी आज त्यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं व यावर्षी नवीन म्हणजे आम्ही एक बुलेट प्लॅटून नवीन बुलेट प्लॅटून आम्ही ह्या वर्षी त्या प्लॅटूनमध्ये एक दाखल केलेला आहे. याची सर्व मेहनत याची सर्व मेहनत ही माजी एन सी सी कॅडेट्स व जे सेना दलात आहेत यांनी केली. त्यांना सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.